कवठे महांकाळ येथील नगरपंचायत प्रभाग क्रमांक सोळामध्ये बंदिस्त गटाराचे काम सुरू होते. ज्या जागेतून काम सुरू होते त्या जागा मालकाची कोणतीही रितसर परवानगी न घेता काम सुरू होते, त्यामुळे भविष्यात नुकसान होणार होते. तसेच या कामाचे टेंडर कवठे महांकाळ नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष बदुद्दीन शिरोळकर यांनी आपला सखा भाव अमीर याला टेंडर पास करून दिले होते. महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कायद्यानुसार हे चुकीचे आहे. त्यामुळे त्यांचेवर योग्य ती कारवाई करून त्यांचे पद रद्द करावे, तसेच अमीर शिरोळकर यांचे कॉन्ट्रॅक्ट लायसन्स रद्द करावे या आशयाचे निवेदन Republican Party of India Athawale गटाचे युवक तालुका अध्यक्ष लालासो उर्फ विशाल वाघमारे यांनी नगरपंचायतीचे अधिकारी प्रमोद पाटील यांना दिले होते. या दिलेल्या निवेदनानुसार नगरपंचायतीने काय कारवाई केली हे गुलदस्त्यातच असून पुढे याबाबत काय कारवाई झाली का की काय झाले की फक्त हा विषय निवेदन देण्यापुरता होता याचा खुलासा नगरपंचायतीचे अधिकारी व निवेदनकर्त्यांनी करावा अशी मागणी जनतेतून होत आहे.